हरभऱ्याला घाटे लागण्याची वेळ आता आली, परंतु याच वेळी आपल्या शेतावरती भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये घाटे अळीचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला बघायला मिळतो. परंतु शेतकरी मित्रांनो, घाटे अळी ही नेहमी घाटे लागल्यावरच येते का हे पण बघणं खूप गरजेचं आहे. कारण हरभरा लागवड झाल्यापासून पुढे ज्यावेळेस हरभरा उगवून येतो आणि वाढीच्या अवस्थेमध्ये असतो, अशा वेळी तुमची पानं खाणारी अळी, हिरवी उंट अळी आणि त्यासोबतच जर आपण बघितलं तर लगोलग तीच अळी आपल्या नंतर घाट्यावरती यायला लागलेली सुद्धा बघायला मिळते. याचाच जर आपण विचार केला तर एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात येते की घाटे अळी ही नेहमी घाटे लागल्यानंतरच येत नाही, तर ती आधीपासूनच सुरुवात होते. मग त्याच्या उपचाराची सुरुवातसुद्धा आपल्याकडनं आधीच झाली पाहिजे. मग यासाठी ने-, नेमकं काय करावं लागेल हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बऱ्याचदा आपण असं बघितलेलं आहे की हरभऱ्याला घाटे लागतात आणि घाटे लागले की लगेचच त्याच्यावरती मोठ्या अळीचा प्रादुर्भाव झालेला बघायला मिळतो. परंतु ही मोठी अळी येते कुठून, ही लहान असताना आपल्याला का दिसत नाही आणि ही कुठं असते, काय करत असते? तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपलं पीक वाढीच्या अवस्थेमध्ये असतं तर अशाच वेळेस आपल्या पिकावरती ऑलरेडी ह्या अळीचा प्रादुर्भाव झालेला असतो. सगळ्यात सुरुवातीला वाढीच्या अवस्थेमध्ये पीक असताना या पानांवरती अळी ही पानं कुरतडून खाण्याचं काम करत असते. त्यानंतरच्या अवस्थेमध्ये हळूहळू ती आपल्या घाट्याकडे जाते आणि घाट्याला पोखरून घाट्याच्या आतमधला दाणा हा खायला सुरुवात करते. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपलं पीक वाढीच्या अवस्थेमध्ये असतं तर अशाच वेळी ज्यावेळी तुम्ही वाढीच्या टॉनिकची फवारणी कराल तर त्यावेळी नक्कीच आपण त्यासोबत इमामेक्टिन बेन्झोएट पाच पर्सेंट म्हणजे तेज ॲग्रोटेकचा इमॅक्ट बी हा प्रोडक्ट आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याची फवारणी आपल्याला आपल्या पिकामध्ये करायची. याचा वापर दहा ग्रॅम प्रतिपंप ह्या हिशोबाने आपण जर केला तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये येणारी पानं खाणारी अळी असेल किंवा तुमची हिरवी उंटाळी असेल तर ह्या अळ्यांचा प्रादुर्भाव अगदी लगेच जागेवरच रोखला जातो. परंतु कालांतरानं जर शेजारच्या प्लॉटवरून किंवा बांधावरून इकडून तिकडून जर ह्या किडीचे पतंग आले आपल्या शेतावरती, त्यांनी अंडी घातली आणि पुन्हा एकदा आपल्या शेतामध्ये अळीचा प्रादुर्भाव जर झाला तर हा प्रादुर्भाव रोखण्यासाठी मात्र आपल्याला पुढच्या फवारणीमध्ये साधारणतः थायमिथॉक्झाम प्लस लॅम्बडासायलोथ्रिन असा घटक असलेलं हेकलर हे कीटकनाशक आपल्याला वापरायचं आहे. यामुळं तुमच्या शेतामध्ये जर का काही रस शोषक करणाऱ्या किडी जर फिरत असतील तर त्या आणि त्यासोबतच घाटे अळी किंवा कोणत्याही अळीचा प्रादुर्भाव तुमच्या शेतावरती असेल तर तो रोखला जाईल. तर यामुळं अशा या दोन्ही किडींचा प्रादुर्भाव जर आपल्याला रोखायचा असेल तर ज्यावेळी आपण फुलधारणेची फवारणी घेऊ तर ह्या फवारणीच्या वेळी किंवा त्या आसपास आपल्याला थायमिथॉक्झाम प्लस लॅम्बडासायलोथ्रिन हा घटक असलेला तेज ॲग्रोटेकचा हेकलर हा प्रोडक्ट घ्यायचा आहे आणि याची फवारणी आपल्याला नक्कीच करायची. तर शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त तुमच्या शेतामध्ये अगदी जास्त मोठ्या प्रमाणात जर घाटे अळीचा प्रादुर्भाव झाला असेल किंवा झालेला भविष्यात तुम्हाला बघायला मिळाला तर याची उपाययोजना काय करायची याचं उत्तर मात्र आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ. यासाठी आपल्या शेतामधल्या प्रादुर्भावाचा आपण फोटो काढा आणि तेज ॲग्रो मोबाईल ॲपमध्ये कृषी चर्चेमध्ये तो फोटो टाका आणि आपली समस्या खाली नमूद करा. यामुळे आम्ही लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचू आणि आपल्या शेतामध्ये जो किडींचा प्रादुर्भाव आहे, अळ्यांचा प्रादुर्भाव आहे, याच्या प्रादुर्भावाच्या प्रमाणानुसार तुम्हाला त्यासाठी लागणारे योग्य नियोजन लगेच सुचवू.
यासोबतच तेज ॲग्रोटेकचं मोबाईल ॲप डाउनलोड करा आणि यामध्ये सर्व पिकांचं मार्गदर्शन हे अगदी मोफत मिळवा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.